नमस्कार गीत मराठी या माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद राहुन कोथा टाण सून नको टाण પોરગ વિકત તુયા કાય બાપાન પોરગ વિકત તુયા કાય બાપાન સૂન બાઈ રાહુન કોથાટાન સૂન બાઈ રાહુન કોથાટાન પોરગ વિકત તુયા કાય બાપાન પોરગ વિકત તુયા કાય બાપાન ઘરત ઠેવત खरकटे भांडे दारात ठेवतरी कामे हांडे घरात ठेवत खरकटे भांडे दारात ठेव रिकामे हांडे आणि कामाला पाहून काढत कशी दुखन कामाला पाहून काढत कशी दुखण पोरग विकत घेतलं तुझ्या काय बापाना पोरग विकत घेतलं तुझ्या काय बापान सुन बाई राहून नको थाटान सुन बाई राहून नको थाटान पोरग विकत घेतलं तुझ्या काय बापाना पोरग विकत घेतलं तुझ्या काय बापाना घरादाराला झाडत नाही सडा सारवण पूर्वी सारखं राहिलं नाही घरा दराला

पोरग विकत घेतलं तुझ्या काय बापान पोरग विकत घेतलं तुझ्या काय बापान काही धुत तू कधी धुना वॉशिंग मशीन च द नाही दूत तू कधी धुन वॉशिंग मशीनच दात बटन लाईनच्या बिलाच माह्या पोराले आलं टेन्शन लाईनच्या बिलाच माह्या पोराले आलं टेन्शन पोरग विकत घेतलं तुझ्या काय बापाना सून बाई राहून पोरग विकत घेतलं तुझ्या काय बापान पोरग विकत घेतलं तुझ्या काय बापान नाही करत तू भाजी पडू नाही देत तुझ्या साडीला वड्या नाही करत तू भाजी पडू नाही देत तुझ्या साडीला वड्या पावडर लाली विष्णू तोंडाले लावत लिपण पावडर लाली विष्णू तोंडाले लावत लिपण पोरग विकत घेतलं तुया काय बापान पोरग विकत घेतलं तुया काय बापान सून बाई राहू नको टाना सून बाई राहून कोथा पोरग विकत घेतलं ह्या काय बापान पोरग विकत घेतलं ह्या काय बापान कोण्या देवाचा बाई मी नवस केला अशी सून मिळाली मला कोण्या देवाचा बाई मी नवस केला अशी सुल मिळाली मला माह्या पोराच्या पगाराला झाली जामीन माह्या जा पोराच्या पगार झाली जामीन पोरग विकत घेतलं तुह्या काय बापान पोरग विकत घेतलं तुझ्या काय बापान सून बाई राहून कोथाटान सून